ते फास्टिंगचं जे आहे का नाही?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बाबासाहेबांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि एवढंच सांगतो, भीमा तुझ्या जन्मामुळे उद्धारली कोटी कुळे. त्यामुळं या भारताच्या भूमीवरला प्रत्येक शोषित, कष्टकरी, दलित हा बाबासाहेब बाबासाहेब तुमच्याच जन्मामुळे या देशाचा मालक झालेला आहे. तुमचे थोर उपकार कधीच विसरले जाणार नाही आणि याचा औचित्य साधत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज इथं रक्तदान शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिराला मला आपण निमंत्रित केलं त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा ऋणी आहे. काय नाव तुमचं? मिलिंद कांबळे हे वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते आहेत. त्यांचा हा उपक्रम तसा वाखाणण्याजोगा आहे. त्यांचा त्यांनी बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनी दिनानिमित्त रक्तदान ठेवलेलं आहे आणि दान हे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. बाबासाहेबांनी आयुष्याचं दान दिलं, आम्ही रक्ताचं का देऊ नये? हा एवढंच सांगतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.